काय 2 मिनिटची मॅगी झाली की नाही?
हा, होणार आता.
10 रुपये प्लेट, 10-10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट. मॅगी बघा विकायला आलो आम्ही इकडे. कुठे आलो विकायला बघा मॅगी आम्ही धबधब्याच्या इकडे. या सर्वांनी मस्त गरम गरम चहा बघा, गरम आहे गरम, आणि समोर धबधबा.
नमस्ते सगळ्यांना.
नमस्ते.
आता आपण कुठे चाललोय?
असं नमस्ते.
<laughs>
आता आम्ही सगळे फिरायला चाललो आहे. जरा पाऊस कमी झालाय, सरीवर पाऊस आहे, म्हणजे येतो जातो येतो जातो. या पावसाला सरीवर पाऊस बोलतात.
आणि आज बघा आमची सारी दोघांची. आईला दाखवते आधी. आज आई हिरवा पोपट झालेली आहे.
हा.
<laughs> हा, मी लाल आहे, माझं काळं रेड दोन्ही मॅचिंग आहे.
<laughs> तू काय झाली आहे? तू लाल परी. हा.
हे बघा, हे बघा, भाई पण आहे आपल्यासोबत.
बुबू बघ इकडे कशी खुर्चीवर बसली आहे.
सगळी फॅमिली आम्ही चाललोय फिरायला.
बुबू खुर्चीवर बसली आहे, राखण करते.
एक तिकडे
एक काळी तिकडे बसली आहे.
बुब्बू इकडे. ही आमची सायकल.
बुबू बाय, बुबू बाय.
बुब्बू झोपणार आता मस्त. आमचे दिलू बाबू आत आहे, घराच्या आतमध्ये
बघू इकडे नाही, ते नाही.
गेली ती. चला लाल परीमध्ये बसा. आता बघा आम्ही धबधब्यावर पोचणार आहोत आणि तुम्हाला लवकरच समजेल कोणत्या धबधब्यामध्ये चाललोय. आमच्या घराच्या जवळच आहे, एवढं पण जवळ नाही पण आहे जवळ थोडं. हे बघा रस्ता दाखवते मी तुम्हाला. हा बघा वॉटरफॉल.
शनिवार रविवारी, शनिवारी गणपती.
आता गणपतीची गर्दी नाही.
दिसला का वॉटरफॉल पार्टी?
हा बघा आपला धबधबा.
बघा धबधबा एकदम सफेद सफेद पाणी आहे.
धबधब्याला जरा क्लोज लुक मध्ये बघूया, जरा जवळ जाऊन बघूया.
हा.
ओके,
आहे ना धबधबा.
आम्ही धबधब्यावर खाली धबधबा बघायला नाही आलो आहे, ते आम्ही पार्टी करायला आलो आहे.
आता कसली पार्टी ते बघा.
कसली पार्टी?
आता आपण बघूया कसली पार्टी करते आहे.
सगळा खजिना गाडीमध्ये ठेवलाय.
चला या काढा मग.
हा.
माझा पटापट.
गाडी पार्किंग पण आहे बघा इकडे व्यवस्थित. चला पटापट आम्हाला खजिना दाखवा तुमचा.
हा बघा,
फुलजा सिम सिम. इथे काय
भारत गॅस
सिलेंडर.
सिलेंडर आणलाय.
आमच्या भारतीयांचा गॅस
होय.
हा,
सिलेंडर आणलेला आहे मस्त. आता गरम गरम काय बनवणार आहे? सरप्राईज.
नाही सांगणार.
सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे.
हा
काय काय आणलेलं? अरे बापरे, कढई आलेली आहे.
अरे बापरे.
हा.
कढई, क्या बात आहे. आणि
ताट.
आणि
आणि आणि आणि आम्ही जे बनवणार आहे आज
<laughs>
मॅगी.
मॅगी.
आणि मॅगी का आणले? पाऊस पडतोय ना, हे कसे झटपट होईल, जरा टाइमपास खायला, जरा मजा पण करू ना आपण धबधब्यामध्ये.
हां बरोबर आहे. येस, आम्हाला माहिती होतं की आजच्या दिवशी इथे स्टॉल बंद असणार.
मॅगी.
इथे स्टॉल आहे बाजूला भेळ.
हा, ते बंद आहे.
आणि लास्ट टाइम आपण चहा पियालो होतो,
होय.
हा,
पण आम्हाला माहिती होतं आज आपण ऑड वीकडेला आलोय तर बंद असणार. पेटवायला घ्या.
लाईटर.
हे असं झालं शेतामध्ये आपण कसं जेवण बनवतो.
हा, तसं.
हां, इकडे काय टाकलंय? पाणी.
पाणी टाकलाय. किती मॅगी आहे?
अजून
3.
हा, थोडस टाक.
4 आहे, 4, 3 4 आहेत.
नाही, ती येपी वाली नाही मिक्स करायची आहे.
हा काय आणा मग आणा, चला पटापट एक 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 आणि बनवायला घ्या.
हो,
करायची.
ती ऑरेंज वाली ती वेगळी आहे, आंबट.
बघा ही पण मजा असते. तुम्ही जर कधी असाल तर आपण पण तुम्ही बुकिंग केला होमस्टेमध्ये असं गॅस घेऊन येऊया आणि इथे मॅगी बनवून खाऊया आपण सर्व.
छत्री अजून
गॅस पेटलेला आहे का?
अरे काय गॅस.
हो पेटलाय पेटलाय. पाणी गरम होतोय.
मी मॅगी ते पुढे फोडते.
येस, मॅगी मॅगी करा. किती मॅगी आहेत?
तीन.
3. 3 मॅगी 2 जणांनाच पुरणार.
नाही ती आज हा मग आलो नाही पुरेल बरोबर.
<laughs>
मसाले पण आहेत मॅगीचे, आता मी त्याच्यात ओतते. हे बघा, वरून नॅचरल पाणी पण पडतंय.
हा,
वरती पावसाचं पण पाणी पडतोय, म्हणजे पाणी कमी पडणार नाही. मॅगीमध्ये पाणी कमी झालं की नेचर स्वतःहून पाणी टाकणार तिकडे.
मॅगी फोडा.
त्याच्यात नाही
अरे पाणी पडतंय पावसाचं.
हा पडू दे, साफ पाणी येते.
हा, पडू दे पडू दे.
हे घे.
शेतात आपण पावसातूनच पाणी, पावसातच जेव.
आई पूर्ण टाकला
हा, ते होणार ते पातळ.
नाही, ते मोकळं होईल एकदम.
अरे वा, गरम गरम मॅगी बघा, उकळी यायला लागली, उकळी.
बॉईल यायला लागला.
हे किती मॅगी?
तिसरी.
चला टाका.
पाणी लागेल अजून.
आणि हे सर्व कचरा उचलायचा आहे आपल्याला.
हा मग कर.
कचरा इकडे काहीच करायचं नाही
कचरा नाही टाकायचा.
हे घे पाणी.
पाणी थोडं टाका, जास्त नको, नरम होईल पूर्ण मॅगी.
हा,
भाई. हे तिकडे ठेवा, गाडी टाका आपल्या गाडीत.
मग पाणी वास अजून
बस बस.
होतंय का, शिजतंय का?
शिजतंय शिजतंय, हवा नाही लागत आहे.
मोठी झाली आहे.
बरोबर टायमिंगवर पाऊस सुद्धा आलेला आहे बघा.
खायला
वाटा पण काढून
येस, तू पकड पकड.
अरे तू ये.
मॅगी खायला आलाय.
काय ना, आपण भिजूया. पाऊस पण मॅगी खायला आलाय.
होय.
इथे बनते मॅगी.
मॅगी हे बॉईल आला आता पाण्याला, आता पाण्याला बॉईल आलं.
हा, उकड आलेला आहे. तिथे बघा पावसात मॅगी बनवायचं काम सुरू आहे. काय 2 मिनिटची मॅगी झाली की नाही?
हा, होणार आता.
ओपन एअरमध्ये 2 मिनिटाच्या 5 मिनिटं लागतील तुम्हाला.
होय होय.
येस,
कड आलाय तो
जरा ढवला त्याला, ढवला
ढवलली ढवलली.
ढवळलेला.
ढवललाय.
हा, ढवलली.
वा वा वा,
वास आला बघ, सुगंध आला मॅगीचा.
सुगंध आला. आता आता तिकडचे ते मुलं आहेत ना, ते लाईन लावतील ना इकडे.
हा,
हे काय नाही आमच्यासाठी.
10-10 रुपया प्लेट. 10.
ती कशी हवा येते आहे ना, वारा, त्याच्यामुळे गॅस आहे ना एका बाजूला जातो.
हो हो, बरोबर. इकडे इकडे असा गॅस येतोय बघा.
हा
चला गॅस घालवा. मॅगी आपल्याला झालेली आहे.
हा.
टाईट कर पूर्ण. येस
केलं.
त्याच्या खालची चांगली आहे बघ.
येस, हे पूर्ण टाईट केलेलं आहे. आणि या मॅगीमध्ये बघा थोडासा असा रस पाहिजे.
आता मी
हा रस असेल तर तुमच्या आयुष्यात यश येणार.
ठेवा तिकडे.
मॅगीतला रस आणि तुमच्या आयुष्यातला यश. मॅगी कोण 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 खाणार आहे मॅगी इकडे?
आता मी मॅगी वाढते हा का सगळे
कोण कोण खाणार आहे? मम्मी तू खाणार आहे?
चौघ ना, चौघ पण.
खाणार ना तू पण?
हा.
इकडे बघा प्लेट बीटची सोय केलेली आहे.
द्या एक एक प्लेट पुढे करा,
वा वा वा, एक एक प्लेट द्या.
ताटात प्लेटी घ्या ताटात.
लोक हिमालयामध्ये जाऊन हिल स्टेशन मध्ये जाऊन मॅगी बनवतात, आम्ही वॉटरफॉल मध्ये मॅगी बनवतोय रत्नागिरीत.
मग धबधब्यावरती मॅगी खायची आणि किंवा भेल पण आपण करू शकतो, काही करू शकतो.
आम्ही कोकणात मॅगी बनवतोय.
इन्स्टंट आपल्याला जे पाहिजे ते आपण बनवू शकतो. येस, क्या बात आहे, वाव.
हा,
चला आपण सर्व खायच्या अगोदर
तिथे आपण बनवलाय ना.
येस, तर पानावर आम्ही ठेवलेलं आहे. आणि भाई इथे ठेवा कुठेतरी,
हा, तिथे ठेवा. हा, तिथे ठेवा, तिथे आडकुशी ठेवा.
इथे ठेवा, इथे ठेवा.
हा, ठेवा तिथे. पाया पडा.
येस, चला या, बसायला पण सीट आहे आपली. सबस्क्रायबरांसाठी ही प्लेट आहे.
बरोबर.
तुम्ही जर बुकिंग करून आला तर अशी गरम गरम मॅगी बघा, हात हात भाजतंय माझं, एवढं गरम आहे ते.
हा.
मॅगी खात खात धबधबा बघायचा.
बस
आपली ना कढई सुकायची म्हणून जरा पाणी टाकून ठेवतो बघा. ओके, आणि आपल्या इकडे मंडळी खायला सुरू झालेले आहेत.
ए, इकडे ये, फोटो काढ.
हा हा भाई, गरम गरम आहे की नाही?
ए, फोटो काढ, फोटो काढ.
भाईचा थम्सअप
फोटो काय तुमचा व्हिडिओ शूटिंगच चालू आहे इकडे.
मज्जा आली.
गरम आहे.
असं बाहेर उभं राहून खाण्यात वेगळीच मजा आहे ना.
एवढी तू खाणार आहे का? हा
होय.
असं बाहेर उभं राहून निसर्गात खाण्यात वेगळीच मजा आहे.
मग मग आपण आता आम्ही तेव्हा शेतात कसं खायचं, डोपारभर चिखलात
येस येस.
अरे गरम गरम चिकन आणि भाकरी पाहिजे होती.
जेवायचे.
गरम गरम चिकन आणि भाकरी पण बनवलेली आणून आणून खाल्ली पाहिजे.
आणून हा तिकडे आपण असं बसूया आणि एकदा येऊया.
अरे संपली भाईची, तुम्ही बोलत बसलात. बाईने नंबर लावला, पहिला नंबर लावला.
गरम नाही आहे खाली, बाईची थंड झाली.
काय
हा. अशी तर मी मॅगी खात नाही, पण बाहेर अशा वातावरणात ना खायला वेगळीच मजा येते. भरपूर छान वाटते खायला. वा वा वा, मस्त वाटलं एकदम. जिभेवरती पण लागला ते पण खाऊन टाकलं. आता इथे आम्ही पिणार आहे गरम गरम चहा.
चहा
चला गरम गरम चहा.
बस बस
गरम आहे, गरम आहे, बास बास
परत नाही न्यायची आहे.
बास.
बस.
मला जराशीच पाहिजे
इथे पकडा, गरम आहे, इकडे पकडा.
का? अनलिमिटेड आहे की काय त्या ह्याच्यात?
हा अजून हाय हा.
या सर्वांनी मस्त गरम गरम चहा बघा, गरम आहे गरम, आणि समोर धबधबा. चुस्की घ्या, चुस्की, चहाची चुस्की.
आणि मी चहा सोडलेला आहे बघा.
हा म्हणून तुला आज ओतायला दिलेला आम्ही.
हा
हा मस्त
कसं वाटतंय? आहा,
धबधब्याकडे बघून प्या, चांगलं वाटेल.
मस्त.
आज धबधबा बघा, नाही तर काजलला बघा, नाही तर चहाला बघा.
काय छान दिसतंय सांगा.
येस भाई, तुमचा हा आवडता शर्ट आहे का?
हा सारखं ते घालतात
फॉरेनचा शर्ट आहे.
नाही दुबई.
दुबई दुबई.
दुबईचा.
दुबईचा शर्ट आहे, पण भाई दररोज तोच घालतात वाटतं.
हा तोच घालतात.
चला आता कुठे
भांडी धुवायला निसर्गात डबक्यात.
कुठे कुठे
हा साधारण धुवायचं ते.
चहा अजून आहे, कोणाला पाहिजे का सांगा.
ए बेडूक आहे वाटतं.
हा बेडूक आहे.
गावातले ते शेवटी गावातले. हे बघा असं काजल शिकून घे.
मग
हे मा काय शिकायचंय?
कधी भांडी जास्त झाली होमस्टे मध्ये,
तर अशी घासायची.
आम्ही काय इथे नदीवर येणार धुवायला?
हो धबधब्यावरती डायरेक्ट प्लेटी ठेवायचे, वॉश होऊन येतील, वॉशर आहेत ते सर्व समोर. हा हा एक नंबर. आता होणार मम्मीची कंबर सरळ का वाकडी? जाऊ द्या, तुम्ही मम्मीला बघा, आमच्या काजलला बघा, माझ्या गाडीला बघा किंवा पाठी धबधब्याला बघा, तुम्हाला चारही सिनेरी मी एकत्र दिलेले आहेत बघायला.
त्याची मातीने आम्ही शेतात भांडी घासायची.
हो ना?
हा अशी त्याच्यातलीच माती घ्यायची.
वा वा वा, मस्त. तर अशा प्रकारे एकदम सक्सेसफुली,
पार्टी झालेली आहे, waterfall पार्टी.
आणि ते पण विथ कमी क्राऊडमध्ये ना अशा गोष्टी करायला जास्तच मजा येतात. होते माणसं पण ती सर्व गेलीत. जीवनात अशी मजा तर केलीच पाहिजे. गेल्या वर्षी पण आम्ही इथे आलो होतो, ओके. आता या वर्षी पण आलो आहे. गेल्या वर्षीचा व्हिडिओ तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, बघा. गेल्या वर्षी आम्ही काय केलं होतं ते पण बघा. या वर्षी तर तुम्ही बघितलं, मॅगी खाल्ली.
मस्त भांडी तर अरे भांडी तर आता साबण लावायची पण गरज नाही,
भांडी
हा, नाही मातीनी मस्त
एकदम
मातीनी.
भांडी घासतात.
मातीनेच धुतली गेलेली आहे ती.
होय, पण तरी घरी घासायची.
हा तरी घरी घासणार आपण ती.
हा.
चला,
बाय बाय काजल, तुला सोडून चाललो. Bye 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 bye.
तर असाच आमचा हा ट्रिप कंप्लीट झालेला आहे. खूप मजा आली, मॅगी वगैरे खाल्ली. पहिल्यांदाच आम्ही असं नेचरमध्ये मॅगी वगैरे बनवली आणि खाल्लं. खूप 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 खरंच मजा आली. आणि आता काय मी बोलते माहिती आहे का, तुम्ही होमस्टेला येतात ना आमच्या, तर इथे तुम्ही येऊ शकता. म्हणजे तुमची स्वतःची गाडी असेल किंवा आपली पण गाडी घेऊन तुम्ही येऊ शकता. तुम्हाला पण असं एन्जॉय करायला मिळेल इथे आणि खरंच खूप मस्त वाटतंय. असं आपल्याला मुंबईत वगैरे अनुभवता येत नाही, पण आपण असं कोकणात आलोय तर ह्या सगळ्या मज्जा करून घ्या तुम्ही आमच्या होमस्टेमध्ये आल्यावर. बाय.
ही माझी चहा, हे आपलं रत्नागिरी, समोर आहे धबधबा.
हा
चहा पियत चाललो मी धबधब्याकडे.
हा हा.
कट्ट्यावर बस, तिकडे दगडावर बस.